शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे डब्याला डिंगरीची भाजी. डिंगरीची भाजी तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, पण काही जणांनाच माहीत नसेल तर त्याची छोटीशी रेसिपी तुमच्याशी शेअर करते. त्याच्यात काही नाही, आपण गवारची शेंग कशी बनवतो सेम तसंच बनवायचं. त्याच्यामध्ये टाकायचं जिरी, लसूण, थोडंसं टोमॅटो असेल तर टाकायचं, नाहीतर काय हरकत नाही. आणि धुवून स्वच्छ टाकायची त्याच्यामध्ये डिंगरी आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि पाण्याचा शिंतोडा मारून झाकून ठेवायचं. वाफेवर चांगली शिजून निघते. आणि हे अथर्वला काही डिंगरीची भाजी वगैरे आवडत नाही, त्याच्यासाठी भेंडी केली. तर इकडं थोडीशी भाजी शिजत आल्यानंतर आपण थोडेसे मसाले वगैरे टाकायचे वरतून, लाल तिखट, गरम मसाला, हळद, तुम्हाला जे आवडतात ते मसाले टाकायचे घरात तुम्ही जे यूज करता डेली भाज्यांना. तर इकडे थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण टाकायचा आणि थोडं पाण्याचा शिंतोडा मारून अजून दोन मिनटं ठेवायची, थोडीशी कच्ची होती. तर आता छान शिजले दोन मिनटानंतर. तर इकडं तव्यावरती भेंडी वगैरे मिठाची परतून घेतले. ते आज आहे चंपाषष्टी, तर चंपाषष्टीचा नैवेद्य बनवायला चालू आहे. तर त्याच्यासाठी दोन भाकरी बनवल्यात, एक घरी खाण्यासाठी आणि एक छोटीशी देवाला बनवली. तुमच्या इकडं करतात का चंपाषष्टी आणि कोणता नैवेद्य केला जातो मला कमेंट करून नक्की सांगा. असे छोटे छोटे सण सण तर काही लक्षात राहत नाही, मी विचारून क करत असते. तर काही नाही, त्याच्यासाठी आपल्याला वांग्याचं भरीत वगैरे त्याच्यावरती त्याच्यामध्ये कांद्याची पात आणि वांगं हे महत्त्वाचं असतं आणि ह्या खंडोबासाठी नैवेद्य बनवला जातो. तर इकडं गरम तव्यावरती मी बनवलेला आहे भरीत, कारण का मला भरीत तर काय बनवणं झालं नाही, थोडंसं भाजी बनवल्यासारखंच मी फ असं परतून घेतलं वांगं. तर अर्धंच वांगं केलेलं आहे मी. वांगं बारीक चिरून घेतलं असं, थोडीशी कोथिंबीर आणि कांद्याची पात. गरम तव्यावर इकडं मी तेल घेतलं दोन पळ्या, त्याच्यामध्ये जिरी, मोहरी आणि थोडंसं अद्रक लसूण बारीक करून त्याच्यात टाकले. हे असं बारीक चिरलेलं वांगं पण टाकले आणि वांगं एकदम कवळं आहे तर लगेच शिजतं आणि भरीत झाल्यासारखंच होतं ते, त्याच्यामुळं असं तव्यावरच मी परतून घेतलं. त्याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकले, लाल तिखट, हळद आणि मीठ पण टाकलं आणि थोडंसं धना पावडर आणि थोडंसं परतून घेतलं आणि पाणी थोडंसं ओतायचं आणि झाकून ठेवायचं, लगेचच शिजून निघतं कवळं वांगं असल्यावर. तर थोडीशी वरून कच्ची कोथिंबीर वगैरे टाकायची, त्याच्यात शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा. मी विसरले, मी कोथिंबीर टाकले अगोदर, नंतर शेंगदाण्याचा कूट टाकला, पण अगोदर शेंगदाण्याचा कूट टाकायचा, नंतर कोथिंबीर वगैरे टाकायची. आणि असं काही आपलं छान भाजी झाली आहे आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला मी.